नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी पुन्हा एकदा मोठा निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ या ठिकाणी शंभर टक्के महिलांना मिळणार आहे, काही गोंधळ करू नका असे सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना सांगितले आहे. तसेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत पूर्वी ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळाले आहे अशा महिलांसाठी सुद्धा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तसेच ज्या भगिनींना या योजनेचा लाभ मिळालेला नाही अशा महिलांसाठी सुद्धा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात प्रत्येक नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती वेळोवेळी पाहायला मिळत असते. तर चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी खात्याची केवायसी करण्यासाठी माझ्या बहिणी रात्रीपासून बँकेपुढे रांगा लावत असल्याचे वृत्त बघितले. माझ्या बहिणींना मी पुन्हा एकदा सांगतोय, निष्कारण घाई गडबड गोंधळ करून त्रास करून घेऊ नका. सर्व पात्र भगिनींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुमचा हा भाऊ या योजनेवर स्वतः व्यक्तिशः देखरेख करत आहे, काळजी करू नका. सर्व माझ्या पात्र भगिनींना या लाडकी बहीण योजनेचा शंभर टक्के लाभ मिळणार आहे. ज्या उर्वरित महिला असतील त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. एकही बहीण या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही. सर्व महिलांना लाभ देण्याचा सरकारचा उद्देश आहे. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही छोटीशी परंतु ही अशी महत्त्वपूर्ण अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.